पण मुंबईमध्ये ठाण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होणारी प्रगती ही जर मराठी माणसाच्या थडग्यावरती होणार असेल मी खपवून घेणार नाही मी मागे तुम्हाला सांगितलं होतं त्या आपल्या मीरा भाईदारच्या माझ्या सभेमध्ये मी सांगितलं होतं की काय चालू आहे है आत्ता यांचं ठाणे जिल्हा हातामध्ये आल्याशिवाय मुंबईला हात घालता येणार नाही म्हणून तिकडं सगळी अख्खी सगळी सुरुवात चालू आहे ती पालघर पासून सगळी सुरू आहे तिथे ज्या इमारती उभ्या राहत आहेत त्या इमारतीमध्ये लोक कोण राहत आहेत ते बघा सगळे गुजरात मध्ये येत आहेत मी मागे जो विरोध केला होता त्या बुलेट ट्रेनला तो याचसाठी तो पट्टा बघा आता तो भौगोलिक पट्टा बघा तुम्ही आता तिकडे वाढवण बंदर येत आहे तिकडे आता विमानतळ येत आहे इथे एक विमानतळ आता नवीन आलं आता वाढवणला तिकडे करतायत एक विमानतळ कोणासाठी कशासाठी मला यांचा कळलेला जो प्लान आहे ना आज हे शंभर टक्के सगळे सांगणार आहेत नाही म्हणून असं होणार नाही आम्ही होऊ देणार नाही करणार नाही वगैरे सगळे सत्ताधारी सांगतील पण याचा प्लान काय तो लक्षात ठेवा आता जे नवीन विमानतळ केलंय हे आत्ता आपलं जे सांताक्रुजचं विमानतळ सा आहे छत्रपती चा, शिवाजी महाराज विमानतळ आणि त्यांनी सांताक्रुजचं सा। इकडनं आता ते आहे अडाणीच्या हातात इकडनं सगळी ऑपरेशन आता हळूहळू हळूहळू कमी करणार आणि सगळी तिकडे नेणार ने नवी मुंबईला <clears throat> इकडचा सगळा कार्गो काढणार आणि तो वाढवणला देणार आणि मग ती संपूर्ण जमीन अख्खी एकदा काहीतरी गुगल मॅप वर जाऊन बघा केवढी ती आणि बघ ती अदानीच्या घशात घालणार जेवढा जेवढा जे जे म्हणून तुमचं अस्तित्व आहे सगळे हे मिटवायला येत आहेत भारतीय जनता पक्षाला जे मतदान करणारे जे लोक आहेत ना मराठी सगळे लोक मला त्यांनाही सांगायचंय सा हा अदानी अंबानीचा ह्या सर्व लोकांचा ज्यावेळेला गुजरातचा वरवंटा ज्यावेळेला महाराष्ट्रावरती फिरेल ना त्यावेळेला ते तुम्हाला बघणार नाहीये तुम्हाला पण त्या वरवंट्या खाली मराठी म्हणूनच घेणार सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये अदानी शस्त्र बनवायचे आहेत अदानी बीज बनवायची आहे अदानी टनल बनवायचंय अदानी रस्ता बनवायचा आहे अदानी सगळं अडाणी आता तिकडे ठाण्यामधली एक जागा आहे हे संपूर्ण तुमचं संजय गांधी राष्ट्रीय रा, उद्यान हो ना नॅशनल पार्क या नॅशनल पार्क मधली एक जागा बघितली तिकडे आता जंगल तोडणार आतलं हा सगळा भाग येतो तो ठाणे जिल्ह्यामध्ये येतो आणि तिकडे अडाणीला पॉवर प्रोजेक्ट आहे त्याच्यामुळे तिकडचे सगळे आता आदिवासी सगळे जे लोक आहेत त्यांना हटवणार तिकडे जंगल तोड करणार आणि पॉवर प्रोजेक्ट टाकणार इथे पुढे ते अलिबाग हे जे रस्ते होत आहेत ना एवढं लक्षात ठेवा मी प्रगतीच्या आड येणारा माणूस नाही पण मुंबईमध्ये ठाण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होणारी प्रगती ही जर मराठी माणसाच्या थडग्यावरती होणार असेल मी खपून घेणार नाही